राज्यामध्ये अतिवृष्टी आणि राज्य सरकारच्या सावळ्या गोंधळामुळे जो काही अनागोंदीचा कारभार सुरू आहे, त्यात प्रशासनानं ज्या पद्धतीनं दिरंगाई केलेली आहे सगळ्या गोष्टींसाठी, पंचनाम्यांसाठी आणि त्यामध्ये मदत देण्यासाठी राज्य सरकार ज्या पद्धतीनं उशीर करतंय, या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांमध्ये आता पुन्हा एकदा असंतोष धुमसू लागलाय. नैसर्गिक आपत्तीच्या फटक्यानं शेतकऱ्यांचा संसार उघड्यावर आलाय. अभूतपूर्व नुकसान झालंय. जमीन वाहून गेली आहे, खरडून गेली आहे, शेती पिकं पाण्यात आहेत, पशुधन दगावलंय, पण राज्य सरकार मात्र तातडीनं मदत देण्याऐवजी पंचनाम्याचा बहाणा करत वेळ मारून नेत आहे. त्यामुळं राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये संताप धुमसतोय. त्याची झलक बांधावर पोहोचलेल्या मुख्यमंत्र्यांसह मंत्री आणि आमदारांना सुद्धा पाहायला मिळाली. अर्थात राज्य सरकार खरंच याबद्दल संवेदनशील आहे का, हा खरा प्रश्न आहे आणि यावरती मात्र शेतकरी प्रश्न विचारू लागलेले आहेत. आता या शेतकऱ्यांची जी काही लाट आहे संतापाची, तिला एकत्रित करून कशा पद्धतीनं राज्य सरकारवरती दबाव वाढवला जातो, हा खरा तर महत्त्वाचा मुद्दा आहे.